काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रम्हानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री गजानन बोभाटे, राहणार जोगेश्वरी, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. गजानन दादा सांगतात, त्या काळी मी भारतीय जहाज निगमवर अधिकारी म्हणून कार्यरत होतो. एकदा सुट्टीवर असताना मी निगमच्या मुख्यालयात गेलो होतो. त्यावेळी कॅन्टीनमध्ये लावलेली एक नोटीस वाचण्यात आली. त्यात लिहिले होते की कमर्शियल डिपार्टमेंटमधील श्री बालसुब्रमण्यम यांना त्यांचा जोगेश्वरी येथील 2 बेडरूमचा फ्लॅट विकावयाचा आहे. फ्लॅट कंपनीतून कर्ज घेऊन घेतला असल्याने तो फक्त कंपनीच्या अधिकाऱ्यांनाच विकू शकतात अशी अट असल्याने मी त्यांना भेटून जागा पाहून आलो. आमच्या चाळीतील घरापेक्षा तो फ्लॅट अतिशय प्रशस्त असल्याने माझ्या मनात लगेच भरला. आपण 1-2 दिवसात व्यवहाराचे ठरवू असे सांगून मी त्यांच्याकडून निघालो. परंतु घरी येऊन बघतो तर जणू कंपनीची तार माझीच वाट बघत होती व त्यातील आदेशानुसार मला 3-4 दिवसात जहाजावर रुजू होण्यासाठी पोर्ट सईद, इजिप्त येथे जावे लागणार होते. मी ही गोष्ट श्री बालसुब्रमण्यम यांना तात्काळ कळविली. त्यावेळी मी अतिशय गोंधळून गेलो होतो. काय करावे काय नाही मला काहीच कळत नव्हते. अखेर श्रींच्या कानावर ही गोष्ट घालावी या हेतूने मी लगेच दुसऱ्या दिवशी गोंदवले येथे गेलो व त्यांच्या समाधीपुढे उभे राहून त्यांना सर्व कथन केले. त्यांना प्रार्थना केली, साकडे घातले व सर्व त्यांच्यावर सोपवले असल्याचे सांगून मुंबईस घरी परत आलो. मुंबईला आल्यावर तडक नोकरीवर रुजू होण्यासाठी इजिप्तला रवाना झालो. नंतर जहाजावर कामाच्या रगाड्यात या गोष्टीचे कधी विस्मरण झाले तेच लक्षात आले नाही.
त्यानंतर साधारण वर्षभराने जेव्हा सुट्टीवर घरी आलो तेव्हा पुन्हा याचे स्मरण होऊन केवळ कुतूहलापोटी मी श्री बालसुब्रमण्यम यांना जाऊन भेटलो. तेव्हा ते म्हणाले, बरे झाले आलास. अरे, मी तुझीच वाट बघत होतो. तू गेल्यावर जेव्हा मी इतर कोणाला फ्लॅट विकावा असा विचार करू लागलो तेव्हा माझे दैवत बालाजी याने मला तो फ्लॅट केवळ आणि केवळ तुलाच द्यावा, दुसऱ्या कोणाचाही विचार करू नये अशी प्रेरणा दिली. नंतर किंमत व कर्जाचे हप्ते यासंबंधी बोलणे झाले व व्यवहार झाला. माझ्या मनात भरलेला तो फ्लॅट अखेर वर्षभराने श्रींनी मलाच घेऊन दिला. या घरात रोज दिवा लावावा व अगरबत्ती ओवाळली जावी एवढी एकच अट त्या सद्गृहस्थाने मला घातली, जी मी अत्यंत आनंदाने स्वीकारली. अशा तऱ्हेच्या श्रींच्या अपार दयासिंधुत्वाचा अनुभव मला आला. आणखी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते ती अशी की माझ्या सततच्या परदेश वास्तव्यात माझ्यावर अनेक नको त्या गोष्टींच्या मोहाचे प्रसंग आले, परंतु श्रींनी मला त्यातून सुखरूप बाहेर काढले. तसेच त्यांनी मला जीवावरील अनेक संकटातून देखील बाहेर काढले. खरंच श्रींना आपल्या लेकरांची किती काळजी असते नाही? श्रीराम समर्थ. साधकजन हो, गजानन दादांना एका सहकाऱ्यांचा फ्लॅट तर आवडला, पण नोकरीनिमित्त अचानक परदेशी जावे लागत असल्याने त्यांनी ही गोष्ट गोंदवले येथे जाऊन श्रींवरच सोपवली. श्रींवर अतूट विश्वास असल्याने फ्लॅटसंबंधी काय करायचे ते आता श्रीच बघतील ही त्यांची त्यामागील भावना होती. परमपूज्य भाऊसाहेब केतकर नाही का म्हणत, स्वारीच्या कानावर घातले, आता आपली जबाबदारी संपली. तसेच हे आहे. मधल्या काळात परदेशी राहावे लागल्याने कामाच्या गडबडीत फ्लॅटसंबंधीची ही गोष्ट दादा विसरून देखील गेले, परंतु श्री ही गोष्ट विसरले नाहीत. त्यांना आपल्या लेकराची मनीषा पूर्ण करायची होती, म्हणून त्यांनीच बालाजीच्या रूपात येऊन श्री बालसुब्रमण्यम यांचा फ्लॅट फक्त आणि फक्त दादांनाच द्यावा अशी प्रेरणा दिली व आपल्या भक्ताचे मनोरथ पूर्ण केले. तसेच परदेशातील वास्तव्यात श्रींनी दादांना अनेक प्रलोभनांपासून वाचवले व परमार्थात अत्यंत आवश्यक असलेली नीतिमत्ता ढळू दिली नाही. गजानन दादांच्या या अनुभवातून आपण हे शिकायचे आहे की प्रारब्धानुसार आपल्या वाट्याला आलेले जे काही कर्म असेल, व्यवहार असेल ते करत असतानाच आपला भाव, आपले मन श्रीचरणीच असावे. मग आपण गजानन दादांसारखे अगदी परदेशी का असेनात. तुकाराम महाराज तर म्हणतात, हे देवा, तुम्ही आम्हाला कर्मसूत्राने बांधल्यामुळे त्याप्रमाणे आमचे शरीर चालणार आहे. आम्ही ते प्रारब्धाचे ओझे मस्तकावर घेऊन मार्गक्रमण करतो, भोग भोगतो. शरीरधर्माप्रमाणे देह चालत आहे, पण तुझ्या चिंतनाचे वर्म मनाकडून चुकू देऊ नकोस. देहचेष्टेमुळे शरीर बहुत ठिकाणी फिरो, पण तुमच्या चिंतनाचा आळस न येवो. ज्या इंद्रियांचे जे व्यापार आहेत ते ती करोत, पण तुमच्या पायी माझी प्रीती सदैव असो. व पुढे म्हणतात, हे देवा, मला तू काळाच्या स्वाधीन करू नकोस, याकरता मी करुणा भाकीत आहे. पांडुरंगाकडे इच्छिलेले हेच मागणे सुंदर शब्दसुमनात गुंफले जाऊन त्यांच्या लेखणीतून उतरते ते असे. आला भागासी तो करी व्यवसाय, परी राहो भाव तुझ्या पायी. काय चाले तुम्ही बांधले दातारा, वाहिलिया भारा उसंती तो. शरीर ते करी शरीराचे धर्म, नको देऊ वर्म चुको मना. चळन फिरवी ठाव बहुवस, न घडो आळस चिंतनाचा. इंद्रिये करोत आपुले व्यापार, आवडीसी थार देई पायी. तुका म्हणे नको देऊ काळा हाती, येतो काकुलती म्हणौनी. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.